सध्या स्थितीत गुन्हेगारीचे प्रमाण झपाट्याने वाढत चालले असून सदर प्रकार हा नागपूरमधील रमानगर कामठी येथे घडला आहे. नागपूरजवळ कामठी येथे स्थित रमानगर येथे राहत असलेल्या प्रियंका देशभ्रतार वय वर्ष अठ्ठावीस यांच्यावर चक्क धारदार ब्लेडने मानेवर सपासप वार करण्यात आले. सदर प्रकार हा जुन्या सांडपाण्याच्या कारणावरून घडला असून प्रियंका देशभ्रतार वय वर्ष अठ्ठावीस व त्यांचे पती बादल देशभ्रतार वय वर्ष पस्तीस व त्यांची दोन मुले रमानगर येथे राहत असून तिच्या शेजारी तिची आई संजीवनी फुले, बहीण काजल शर्मा, मावस बहीण मेघा चक्रे राहत असून वीस एप्रिलच्या रात्री बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास हा वाद घडला असून सदर आरोपी अनमोल अण्णा डोंगरे वय वर्ष पन्नास, प्रवीण मेश्राम वय वर्ष पस्तीस, वैशाली डोंगरे वय वर्ष चाळीस, मानसी डोंगरे वय वर्ष पंचवीस, जतीन डोंगरे वय वर्ष वीस, आकांक्षा डोंगरे वय वर्ष तेवीस या सहकुटुंबांनी मिळून प्रियंका देशभ्रतार व तिच्या आई बहिणीला बेदम मारहाण करून शिवीगाळ केली असून आरोपी नामे मनीषा डोंगरे वय वर्ष सतरा हिने प्रियंका देशभ्रतार वय वर्ष अठ्ठावीस हिच्यावर ब्लेडने मानेवर चक्क सपासप वार केले. हा वाद जुन्या सांडपाण्याच्या कारणावरून झाला असून जखमींना उपजिल्हा रुग्णालय कामठी येथे हलवण्यात आले असून त्यांना मेयो हॉस्पिटल येथे रेफर केले असून पुढील उपचार चालू आहे. सदर घटनेची कार्यवाही कामठी पोलीस करीत आहे.
माझं नाव प्रियंका बादल देशभ्रतार. मी माझ्या घरी होती. मला परवीन मेश्राम या घेऊन गेला आणि मग तिकडं त्याची भाची वगैरे ते मला मारहाण करायला लागले आणि त्याची बहीण बीन भाटवे बिटवे सगळे माझ्या मम्मीला, माझ्या बहिणीला मारत होते. त्याच्या मुलीने माझ्या माझ्या गळ्यावर वार केले.
मी प्रियं प्रियंका देशभ्रतारची आई आहे, संजीवनी चंद्रशेखर फुले. माझ्या मुलीवर जानलेवा हमला झाला आहे. माझी मुलगी रात्री पावणे बारा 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 वाजता ती घरात असताना तिचा हात धरून प्रवीण ज्ञानी मेश्राम यांनी हात धरून नेलं आणि आपल्या बहिणीला, आपल्या भाच्याला आणि आपल्या जिजा आणि भतीजाला बोलवून नामे वैशाली अण्णा डोंगरे, जतीन डोंग जतीन अण्णा डोंगरे, आकांक्षा अण्णा डोंगरे, मनीषा अण्णा डोंगरे, मानसी अण्णा डोंगरे असे गुन्हेगाराचे नावं असून त्यांनी माझ्या पोरीला एकटं बघून हमला केला. जेव्हा मला चिल्लाची चिल्लाची आवाज आली आणि मी घराच्या बाहेर निघली तेव्हा बघते तर त्यांनी माझ्या मुलीला ब्लेडच्या पत्त्यांनी माझ्या मुलीवर वार केला होता. आणि मी का मारलं माझ्या मुलीला म्हणून हटकले तर मला आणि माझी मुलगी काजल सूरज शर्मा हिला पण भीती भीतीकडे ओढून दोघी माय मायलेकीला मारहाण केली. आणि माझ्या घरी जे मुलगी पाहुणीन आली तिला सुद्धा मारलं, मेघा विजय चक्रे तिला सुद्धा पण मारलं.